तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडक्या बहिणींना 3000, पुन्हा सत्तेत आल्यास मदत दुप्पट, मुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा. पुन्हा संधी दिल्यास 5 वर्षात 90,000 रुपये, अजित पवार यांचं आश्वासन. ई पीक पाहणी नोंदीतून शेतकऱ्यांची नावे गायब, अनागोंदी कारभार. एकाने केली नोंदणी अन रोषाला सामोरे जातोय दुसराच, नावे गायब करणाऱ्यांवर कारवाई करा. दौंडज परिसरात पिके कोमेजली, बाजरीचे उत्पादन घटण्याच्या शक्यतेने शेतकरी चिंताग्रस्त. देशात आरोग्य सेवा कोलमडली, डॉक्टरांच्या संपामुळे अनेक शस्त्रक्रिया पुढे ढकलल्या, OPD व इमर्जन्सी सेवा बंद. सिंचन वाढणार, भोकरची तहान भागणार, पिंपळढव व रेणापूर सुधा प्रकल्प उंचीच्या कामाचे आज पालकमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. गिरणा खोऱ्यातील शेतकरी एकवटले, नारपार योजना, ट्रॅक्टर मोर्चा काढून चाळीसगाव प्रांताधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांची धडक. औषध फवारणी आता ड्रोनद्वारे, आंबेगाव, खेड, जुन्नरमधील शेतकऱ्यांचा आधुनिकतेकडे कल, शेतकऱ्यांची त्रासातून सुटका. कधी मिळणार शासन मदत? 43 गावांच्या याद्याच गायब, ऑनलाईन पेरा नोंदविला तरीही कपाशी व सोयाबीनसाठी नावे नाहीत. संमतीपत्रासाठी 100 रुपयांच्या स्टॅम्पमधून शेतकऱ्यांची सुटका, बाभुळगाव तहसीलदारांनी दिला कृषी विभागाला आदेश. विठ्ठलाच्या दर्शन रांगेतील भाविकांसाठी लवकरच होणार दर्शन मंडप व स्कायवॉक, 110 कोटींच्या आराखड्याला उच्च अधिकार समितीची मान्यता. पीक विम्याचे 371 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग, जिल्ह्यातील 83% विमाधारकांना लाभ, 73,000 शेतकरी अपात्र. जळकोट तालुक्यात ढगफुटी, हजारो हेक्टरवरील पिकांचं मातेरं, शेतकरी हतबल. बांगलादेशातील अराजकतेमुळे संत्रा निर्यात अडचणीत, वाढत्या आयात शुल्काची टांगती तलवार, पेमेंटची शाश्वती घेणार कोण? तरुणाईला पडली वर्दीची भुरळ, 10% वाढ, उच्च शिक्षितांचाही समावेश. जिल्ह्यात पोलीस व सैन्यदलात जाण्यासाठी हजारो युवक करतात दिवसरात्र मेहनत. शेत शिवार गजबजले, मजूर लागले कामाला, गावे ओस पडू लागली, पिके पदरात पाडण्यासाठी बळीराजाची धडपड. नाना पटोले यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा एल्गार, मोर्चात कार्यकर्त्याच्या गाडीत चक्क विषारी साप, साऱ्यांची एकच धावपळ. खाती आधार संलग्न नसल्याने शेतकरी लाभापासून वंचित, कर्जमुक्ती योजनेच्या लाभासाठी आधार प्रमाणीकरणाचे आवाहन. पीक विम्याचे 371 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग, 73,000 शेतकरी अपात्र.
लाडक्या बहिणीचे पैसे चक्क भावाच्या खात्यात जमा, शासनाचा सावळा गोंधळ, अर्ज देखील केला नाही. कर्जमाफीसाठी सहकार मंत्र्यांच्या निवासस्थानी प्राणांतिक उपोषण, पात्र असतानाही सन्मान योजनेचा लाभ मिळाला नाही. भंडारा जिल्ह्यात 1,64,000 हेक्टरमध्ये खरीपाची लागवड, शेतकऱ्यांना दिलासा, रिमझिम पावसाची हजेरी कायम. साकत परिसराला मुसळधार पावसाने झोडपले, वाड्या व वस्त्यांचा संपर्क तुटला, शेतांना तलावाचे रूप, नागरिकांचे मोठे हाल. टोमॅटोची लाली उतरली, 100 वरून थेट 30 रुपयांवर, भाजीपाला आवक वाढली, भाव आणखीन खाली येण्याची शक्यता. प्रोत्साहनचे 33,000 शेतकऱ्यांना अनुदान मिळणार. शेतकऱ्यांना 7 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी महा IT मार्फत लघु संदेश देण्यात आला आहे. शेतकरी केळीतून मालामाल, आखाती देशात केळी निर्यात होते. ब्राह्मणपुरी परिसर केळी अल्प असल्याने मागणीत वाढ, केळीची निर्यात महिन्याला 15,000 टनांवर. इंदापुरात मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात वाढ. शेतकऱ्यांचा माल संपला, गहू 2211 रुपयांवर. शिरपूर बाजार समितीत आवक मंदावली, व्यापाऱ्यांना होतोय सर्वाधिक फायदा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.